राज्यघटना आणि लोकशाहीच्या सुरू असलेल्या थट्टेचा निषेध करण्यासाठी वयाच्या पंच्याण्णव्या वर्षात पदार्पण केलेले ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाबा आढाव यांनी महात्मा फुले यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून महात्मा फुले वाडा येथे आत्मक्लेश उपोषण सुरू केले. निवडणुकीच्या तोंडावर पैसे वाटप करणारी सरकारी योजना जाहीर करणे म्हणजे भ्रष्टाचाराला अधिकृत करणे आहे. त्यावर निवडणूक आयोगाने कसलाही आक्षेप न घेणे अनाकलनीय आहे, असे मत व्यक्त करत तीन दिवस ते उपोषणाला बसले. शनिवारी त्यांच्या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. शरद पवार यांनी सकाळी बाबा आढाव यांची आंदोलन ठिकाणी जाऊन भेट घेतली. यावेळी त्यांच्यामध्ये चर्चा झाली. शरद पवारांनी आपला पाठिंबा बाबा आढाव यांना जाहीर केला. त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये सत्तेचा आणि पैशांचा गैरवापर झाल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. ईव्हीएम हॅक होऊ शकतं हे प्राथमिकदृष्ट्या दिसतंय असं सांगत मतदानाच्या दिवशीची शेवटच्या दोन तासांची आकडेवारी धक्कादायक असल्याचंही शरद पवार यांनी म्हटलंय.
त्या देशामध्ये निवडणुका झाल्या आणि त्या संबंधीची एक अस्वस्थता सबंध देशाच्या सर्व भागात जी आहे त्याच्याबद्दलचं जो जनमत आहे ते जनमत बाबांनी हा कार्यक्रम हातामध्ये घेतला उपोषणाचा, त्या माध्यमातून व्यक्त होत आहे. लोकांच्या चर्चा ही होते की कालच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये सत्तेचा गैरवापर आणि पैशाचा महापूर या गोष्टी यापूर्वी कधी बघितल्या जात्या. स्थानिक पातळीवरच्या ज्या निवडणुका असतात त्याच्यामध्ये अशा तक्रारी कुठे ना कुठे ऐकायला मिळतात, नाही असं नाही, पण सबंध राज्याची देशाच्या निवडणुकीतच मोठा पैसा आणि सत्तेचा गैरवापर हा करून निवडणुकीची सर्व यंत्रणाच हातात घ्यायची हे चित्र यापूर्वी दिसलेलं होतं. ते यावेळी महाराष्ट्रात बघायला मिळाले आणि त्याचा परिणाम लोकांची अस्वस्थता वाढलेली आहे. लोकांच्यातली जी चर्चा मी दोन दिवस ऐकतोय की कालच पार्लमेंटमधनं येत असताना पार्लमेंटच्या बाहेर जे काही लोक भेटले त्या सगळ्यांना जयप्रकाश नारायणांची आठवण आली. आज कुणीतरी या दृष्टीनं प्रभावी पाऊल टाकण्याची आवश्यकता आहे, हा लोकांच्या चर्चेचा सूर आहे. आणि त्याच्यात जी माहिती कळली तिथं दिल्लीला सुद्धा की बाबा आढावांनी यामध्ये पुढाकार घेतला आणि ते स्वतः महात्मा ज्योतिबा फुलेंशी संबंधित अशा वास्तूमध्ये ते वसलेले आहेत. एक प्रकारचा दिलासा बाबांच्या या उपोषणानं सामान्य लोकांच्यात येतोय असं मला स्वच्छ दिसतं.